जम्मू काश्मीरमधील वैष्णवदेवी कटरा इथून शिवखोडीकडे जात असलेल्या हिंदू यात्रेकरूंच्या बसवर क्रूर पाकिस्तान प्रायोजित इस्लामिक जिहादी दहशतवाद्यांनी नऊ जून रोजी हल्ला केला, ज्यामध्ये दहा निष्पाप हिंदू यात्रेकरू मारले गेले आहेत. या घटनेचा निषेध करत हल्लेखोरांचा पुतळा जाळून जाहीर निषेध करण्यासाठी मलकापूर येथील विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती, दुर्गावाहिनी समोर येऊन मलकापूर येथील उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. संपूर्ण देशाला हादरवून सोडणारी ही घटना आहे आणि या क्रूर अपराधाने संपूर्ण देश दुखावला आहे. जम्मू आणि काश्मीर दीर्घकाळापासून पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाने त्रस्त आहे. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर आशेचा किरण निर्माण झाला आहे, परंतु दहशतवाद्यांचे मनोधैर्य अद्यापही कमी झालेले नाही. यामागे हिंदूंची संख्या अधिक वाढली आहे. देशाच्या नव्या सरकारच्या शपथविधीवेळी असे धाडसी कृत्य करून इस्लामी दहशतवाद्यांनी देशाच्या सार्वभौमत्वाला आव्हान दिले आहे. या हल्ल्यामध्ये मारल्या गेलेल्या हिंदू यात्रेकरूंचा बजरंग दलाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तर या घृणास्पद कृत्याबद्दल तीव्र संताप व्यक्त करीत केंद्र सरकारला अशा प्रकारच्या कारवाया पूर्णतः नियंत्रित करण्यासाठी निर्णायक आणि कठोर पावले उचलावीत आणि अशा घटकांना संरक्षण देणाऱ्या अंतर्गत आणि परदेशी घटकांना देखील धडा शिकवावा, तसेच काटेकोरपणे आणि योग्य कारवाई करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. MCN news मराठीसाठी अनिल कुमार गोठी, मलकापूर.
आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती आणि सर्व हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीने महामहिम राष्ट्रपती महोदया यांना माननीय एस डी ओ साहेब मलकापूर यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले आहे. दिनांक नऊ जून रोजी जम्मू काश्मीरमधील वैष् वैष्णोदेवी ते शिवखोडी इथे या इथे जात असताना भाविक भक्तांनी पूर्ण बस भरलेली होती. या भाविक भक्तांनी भाविक भक्तांनी भरलेल्या पूर्ण बसवरती पाकिस्तानी क्रूर जिहादी आतंकवाद्यांनी सुनियोजित कट कारस्थान रचून क्रूर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये दहा जण मृत्युमुखी पडले तर बरेच जण जखमी झाले. हे सर्व घटना पाहून संपूर्ण देशवासी मन स्तब्ध झाले. जम्मू काश्मीरमध्ये या आधी या आधीसुद्धा पाकिस्तानी पोषित उग्रवाद याच्या आधी ज्याच्या आधी थैमान घालत होता. धारा तीनशे सत्तर हटवल्यानंतर असे वाटले की आता पुन्हा अशी घटना होणार नाही, परंतु पुन्हा आतंकवाद्यांनी आपले डोके वर काढले आहे. आताच आपल्या देशामध्ये नवीन सरकार सत्तारूढ झाले, सर सरकार सत्तारूढ झाले, परंतु आताच या आतंकवाद्यांनी हे दुस्साहस करून सरकारला एक प्रकारचे चॅलेंज केले आहे. हिंदू समाज हा सहिष्णू आहे, परंतु भित्रा नाही. आमच्या देवी देवतांच्या हातीमध्ये सुद्धा शस्त्र आहे. ही ही जाण पाकिस्तानी आतंकवाद्यांनी ठेवावी व आम या निवेदनाद्वारे महामहिम राष्ट्रपती यांना आमचे निवेदन आहे की त्यांनी केंद्र सरकारला आदेश द्यावे की या क्रूर आतंकवादी हल- हल्लेखोरांना अटक करून त्यांना फाशी शिक्षा देण्यात यावी. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज तुम्ही जे निवेदन दिलं त्यामध्ये तुमच्या काय मागण्या आहेत?
आज जे निवेदन निवेदन दिलेलं आहे, या निवेदन निवेदनाद्वारे आमची सरकारला अशी मागणी आहे की संपूर्ण देशामध्ये ह्या ज्या आतंकवादी घटना घडत आहे, या आतंकवादी घटना पुन्हा घडू नये अशी कठोरात्मक दंडात्मक कारवाई केंद्र सरकारने व शासनाने या आतंकवाद्यावर करावी. वेगवेगळ्या कलमाद्वारे त्यांना अटक करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी व त्यांची एकच शिक्षा असू शकते, ती शिक्षा फाशीची आहे, फाशीची आहे. जय श्रीराम.